आधारकार्डमधील फोन नंबर, नाव आणि पत्ता किती वेळा बदलता येतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आधार कार्ड हे आपल्या ओळखीचा महत्त्वाचा पुरावा आणि आधार कार्ड बनला आहे. हे कार्ड आपल्याकडे असेल तर सरकारी असो किंवा निमशासकीय आणि खाजगी ठिकाणी पुरावा म्हणून वापरता येतो. आधार कार्ड भारतीय नागरिकांचे अधिकृत ओळखपत्र आहे. पण आधार कार्ड अनेकदा अपडेट नसते किंवा त्यात चुका असतात. आधार कार्डमध्ये बऱ्याचदा फोन नंबर, नाव, पत्ता आणि इतर माहिती चुकलेली असते. ही माहिती आपण वेळेवर जर दुरुस्त केली नाही तर ओळखपत्रांशी संबंधित कामे अडकू शकतात. अशातच आधार कार्डमधील माहिती ही सत्य आणि योग्य आहे की नाही हे पाहणे आधार कार्डधारकांची जबाबदारी असते. जर तशी माहिती नसेल तर संभाव्य अडथळे येऊ नये म्हणून तुम्हाला तुमचे आधार कार्ड अपडेट करणे गरजेचे असते. तर आधार कार्डमध्ये वेळोवेळी माहिती अपडेट करण्याची आवश्यकता असू शकते आणि चुकीची माहिती बरोबर असण्याची गरज असते. तर तुम्हाला माहिती आहे का की आधार कार्डमध्ये काही अपडेट करण्यासाठी मर्यादा आहेत? तर किती मर्यादा आहेत हे आपण जाणून घेऊया. नावात बदल करण्याची मर्यादा किती आहे? तर तुम्ही आधार कार्डमध्ये तुमचे नाव फक्त 2 वेळा अपडेट करू शकता. 2 वेळाच आधार कार्डमध्ये आपले नाव आपण अपडेट करू शकता. नाव बदलण्यासाठी तुम्हाला पासपोर्ट, पॅन कार्ड किंवा इतर सरकारी प्रमाणपत्र यासारखी वैध कागदपत्रे सादर करावी लागतात. तर आधार कार्डवरील जन्मतारीख आपण फक्त एकदाच बदलू शकतो. जन्मतारीख आधार कार्डमध्ये बदलण्याची प्रक्रिया फक्त एकदाच आहे. तर आधार कार्डवरील लिंग या बाबतीत किती वेळा आपण बदल करू शकतो? तर आधार कार्डवर तुम्ही पुरुष आहात की स्त्री अथवा तृतीय लिंगी की ही माहिती फक्त एकदाच बदलता येते. तर लिंगही एकदाच बदलता येते. तर आधार कार्डवरील पत्ता बदलण्यासाठी कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही तो कितीही वेळा अपडेट करू शकता. तर पत्ता बदलण्यासाठी मर्यादा नाही. तर मोबाईल नंबर, आधार कार्डवर मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी कोणतीही विशिष्ट मर्यादा नाही. गरजेनुसार तुम्ही कितीही वेळा मोबाईल तुम्ही बदलू शकता. तर असे आहेत आधार कार्डचे नियम. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.